इंडस्ट्रीमध्ये असे अनेक कलाकार आहेत ज्यांनी कामाच्या तणावामुळे किंवा वैयक्तिक कारणामुळे डिप्रेशनचा सामना केलेला आहे. मात्र या मानसिक संघर्षातून न डगमगता त्यांनी आपली ओळख निर्माण केलेली आहे. अशातच व्यक्तीमध्ये आदेश बांदेकर यांचं नावही जोडलेलं होतं. झी मराठीवरील होम मिनिस्टर या लोकप्रिय कार्यक्रमातून ते घराघरात पोहोचले. आता ते निर्माते म्हणूनही काम करत आहेत. अभिनय क्षेत्रात दीर्घकाळ सक्रिय असलेल्या आदेश बांदेकर यांनीही आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर यामागचे कारण काय आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. तर आदेश बांदेकर यांनी एका टप्प्यावर डिप्रेशनचा सामना केला होता. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत त्यांनी याच्याबद्दल उघड केलेले आहे. आदेश बांदेकर यांनी आपल्या जीवनाच्या एका टप्प्यामध्ये म्हणजेच त्यांनी दहावीच्या परीक्षेत अनपेक्षित मार्क किंवा गुण मिळाले असल्यामुळे डिप्रेशनमध्ये गेल्याचं सांगितलं. या मानसिक अवस्थेमुळे त्यांच्या मनामध्ये आत्महत्या करण्याचा प्रयत्न आला आणि त्यांनी तो प्रयत्नही केला असं कबूल केलेलं आहे. मात्र त्यांच्या वडिलांच्या सहकार्यामुळे ते या अडचणीतून बाहेर येऊ शकले. राजश्री मराठी या डिजिटल प्लॅटफॉर्मला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी त्या काळातील अनुभव शेअर केला. आदेश म्हणाले, दहावीला माझे केवळ सदोतीस टक्के गुण आले होते. त्यामुळे मला खूप वाईट वाटलं होतं. तेव्हा डोक्यात असे विचित्र विचार येऊ लागले होते की घरी जाऊ नये, कुठेतरी निघून जावं आणि आपली जीवनयात्रा संपवावी आणि त्याचा प्रयत्नही त्यांनी केलेला होता. इतके कमी गुण मिळाल्यानंतर घरी कसं जावं हाच प्रश्न मला सतावत होता. पण अशा कठीण वेळी वडिलांनी मला वेगळ्या पद्धतीने धीर दिला. त्यांनी मला अभ्यासाची गोडी लावली. आज त्यांच्या डोळ्यात माझ्याबद्दल अभिमान आहे. पण त्यावेळी मी खूप चुकीचा निर्णय घेतला होता आणि चुकीचं केलं होतं, ह्याचा पश्चाताप मला आतापर्यंत होत आहे, असं त्यांनी त्या मुलाखतीमध्ये सांगितलं होतं. त्यानंतर ते म्हणाले की पण जर त्यावेळी मी चुकीचा निर्णय घेतला किंवा चुकीचं केलं तरी आज मला हे यश मिळालंच नसतं. जेव्हा मी तेव्हा माझी जीवनयात्रा संपवली असती तर मी आज ज्या पोस्टवर आहे तिथेपर्यंत मी कधीच पोहोचलो नसतो, असंही त्यांनी म्हटलं होतं. त्यावेळी माझ्या वडिलांनी मला खूप सपोर्ट केला. त्यांनी प्रत्येक बिल्डिंगमध्ये जाऊन प्रत्येकाला पेढे वाटले होते. मी प्रत्येक घरात जाऊन ते पेढे दिले. त्यामागे त्यांचा उद्देश असा होता की कमी गुण मिळाले असले तरीही परिस्थितीला समोर जावे आणि खंबीरपणे उभे राहावे, असे त्यांनी सांगितलं होतं. याच दरम्यान आदेश बांदेकर यांनी स्टार प्रवाहावरील माऊली महाराष्ट्राची या कार्यक्रमाचे सूत्रसंचालनही केलेलं आहे.
त्यांनी पंढरपूरच्या वारीचा अनुभवही प्रेक्षकांना शेअर केलेला आहे आणि वारीतील संवाद साधला आहे. अशा कथा देखील प्रेक्षकांच्या मनापर्यंत पोहोचल्या आहेत. तर तुम्हाला आदेश बांदेकर हे आवडतात का? यांचे कोणते कोणते चित्रपट आणि कार्यक्रम तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.